ठाण्यात विविध रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांचे प्रसिद्धी झाल्यानंतर सोमवारी ठाणेश्वर मनसेच्या वतीने घोडबंदर भागातील रस्त्यांवरील खड्डे प्रश्नी तीव्र आंदोलन करण्यात आले यावेळी कशाला गाता विकासाचे गाणे खड्ड्यात गेले सगळेच ठाणे महापालिका आयुक्त हाय हाय अशा स्वरूपाच्या घोषणा देत प्रशासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न मनसेने केला माझीवाडा कापूरबावडी मुंबई नाशिक महामार्ग असेल किंवा घोडबंदरचा रस्ता असेल या सर्वच रस्त्यांवरती खड्डेच खड्डे आहेत घोडबंदर मार्गावर सध्या मेट्रोचं काम सुरू आहे येथील रस्त्यांचं काँक्रीटचं काम ऐन पावसाळ्यामध्ये सुरू झालं आहे तीन दिवसांपूर्वी घोडबंदर रस्त्याची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांबरोबर पाहणी केली होती त्यानंतर तात्काळ रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवण्याचे आदेशही दिले होते रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांसंदर्भात त्यानंतर पावसाची उघडीप मिळाल्यावरती खड्डे दुरुस्तीची मोहीम हाती घेण्यात येईल असं आश्वासन संबंधित प्राधिकरणाने दिलं होतं या खड्ड्यांविरोधात मनसे आता रस्त्यांवर उतरले आहे वेदांत हॉस्पिटल समोरील रस्त्यांवर मनसे शहर प्रमुख रवींद्र मोरे यांनी समर्थकांसह आंदोलन केले यावेळी खड्ड्यात बसून पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी देखील केली मनसे शहर प्रमुख रवींद्र मोरे यांनी कार्यकर्त्यांसह सायंकाळी वेदांत हॉस्पिटल समोरील रस्त्यावरती आंदोलन केलं यावेळी कार्यकर्ते याच खड्ड्यात बसले होते यावेळी पदाधिकाऱ्यांनी कशाला गाता विकासाचे गाणे खड्ड्यात गेले सगळेच ठाणे महापालिका आयुक्त हाय हाय अशा घोषणाबाजी देत आंदोलन केले घोडबंदर भागात रस्त्यांना खड्डे पडले असताना आयुक्त एसीत बसले आहेत याच खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलं आहे दुचाकी चालक गंभीर जखमी होत आहेत त्याला जबाबदार कोण यावर उपाय करण्यात यावेत अन्यथा मनसे स्टाईलने आणखी तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी मोरे यांनी दिला आहे आता जी ढाण्याची ओळख आहे की तलावांचं शहर ते आता पुसून टाकायचं आहे संपूर्ण खड्ड्यांचं शहर म्हणून बॅनर आम्ही लावणार आहे कारण टीएमसी ला काय पडलेलं नाही इथे लोकांचे जीव चालले दोन दोन दिवसापूर्वी दोन माईले वारला तिथे जीव गेला आताही तुम्ही थोडा उभे राहा इथे किती लोक पडतात बघा जे लोकांनी पडू दे ऍक्सिडेंट होऊ दे त्यांचा पाय तुटू दे मरू दे यांना काय पडलेलं नाही हे मस्त एसीत बसणार तेच मला समजलं सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांनी या रस्त्यासाठी म्हणजे खड्ड्यांसाठी निधी दिलाय मग त्या निधीचा वापर काय होत नाहीये पूर्ण तुम्ही घोडबंदर ठाण्यात कुठे जा खड्डेच खड्डे तुम्ही ते सकाळी बघितलं वीस मिनिटाचा प्रवास असतो त्याला दोन दोन अडीच तास लागतात हे रोज इथल्या नागरिकांना त्रास घ्यावा लागतो का त्रास घ्यायचा नागरिकांनी तुमचे टॅक्स वगैरे वेळेवर भरतात ना तुमच्या टॅक्स भरत नाहीयेत का इथून त्या शंभर टक्के टॅक्स जातो इथे एखादी प्रेग्नंट बाई इथून गेली काय किती वेदना होतील त्याचं काय तुम्हाला पडलेलं नाही समोर हॉस्पिटल आहे तिथे येणारी बाई मला वाटतं रिक्षातच घेऊ मुलाचं काय बोलते ईश्वराला माहिती पण का तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय टीएमसी अधिकारी कधी जागे होणार त्यांना जाग यावी म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय पुढचं आंदोलन हा सगळा कचरा उचलणार आणि नगरपालिकेत नेऊन टाकणार जो रस्ता बनवलेला पण सगळा रस्ता वाहून गेलाय कुठल्या दर्जाचं काम केलं त्या कॉन्ट्रॅक्टर वर पहिले आणि हे करा ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करा हे गुन्हे दाखल करतील का नाही करणार यांचे सगळ्यांचे लागे बांधेत आम्ही त्याचा एक लेटर देणार आयुक्तांना आम्हालाही बघायचं आयुक्त काय त्याच्यावर कारवाई करतात ते